इंडिया टीवी नाइन न्यूज महाराष्ट्र विनयभंग प्रकरणी अडचणीत आलेल्या माजी महापौर सपाटे यांच्या पुढील अडचणीमध्ये वाढ होताना दिसत आहे त्यांच्या विरोधात मंगळवारी सोलापुरातील मराठा समाजाने सभा घेत त्यांना समाजातून बहिष्कृत करण्यासह त्यांच्या प्रतिमेस काळे फासण्याचा ठराव केला डॉ निर्मल कुमार फडकुले सभागृहात सर्वपक्षीय मराठा समाज बांधवांच्या सपाट्यांविरोधात मेळावा पार पडला याप्रसंगी माजी महापौर दिलीप कोल्हे पुरुषोत्तम बर्डे राजन जाधव माजी प्राचार्य अनिल बारबोले माऊली पवार अमोल शिंदे चंद्रकांत वानकर विनोद भोसले प्रताप चव्हाण श्रीकांत डांगे प्रशांत पाटील सूर्यकांत पाटील सुनील रसाळे यांच्यासह हो समाज बांधव उपस्थित होते याप्रसंगी मंजूर केलेले ठराव याप्रमाणे माजी महापौर मनोहर सपाटे यांच्यावर बहिष्कार टाकणे मराठा समाजसेवा मंडळ संस्थेच्या अध्यक्षपदावरून सपाटेंना हटवणे मराठा समाजाची संस्था असलेल्या मंगल कार्यालयाचे सपाटेंचे नाव काढून त्यांचे गावडे मंगल कार्यालय असे नामकरण करणे सपाट्यांवर झोपडपट्टी सुरक्षा कायद्यांतर्गत कारवाई करण्याविषयी पोलीस आयुक्तांना निवेदन देणे छत्रपती शिवाजी प्रशादेत बुधवारी दुपारी बारा वाजता जाऊन सपाटे यांच्या प्रतिमेस काळे फासणे व जोडे मारणे आपली गोष्ट महत्वाची शासन दरबार एखादी गोष्ट घडत नसेल तर आपल्याला उपोषणाशिवाय कुठलाही पर्याय कायद्याने दिलेला आहे आणि मग प्रशासन किंवा कधी ना कधी तर त्यांना त्याची चौकशी करायला लावा लागेल त्याच्यावर पोलीस इन्क्वायरी लागेल त्या त्या शासकीय यंत्रणेची लागेल पण ते कधी होऊ शकत आहे जर किंवा आपल्याला एवढं मोठा आंदोलनाचा हत्यार दिलाय ते हत्यार आपण शाळेच्या बाबतीत काम करू काय आपण चक्री उपोषण करू त्या रोज चार संस्थेच दिवस घ्या आणि तिथून तीस चाळीस दिवस आपण जर केलो तर हे शासन वापरणार आणि आपल्याला त्यामध्ये यश घ्यायलाशिवाय राहणार नाही त्यामुळं आणि आता बोलताना कोणतरी सांगितलं की सपाटे आणि सपाट्यांच्या काय परिवारावर बहिष्कार करा मी त्यांच्या दोन्ही मुलांची बोललोय त्यांच्या मुलांवर बहिष्कार घालण्यासारखं कृत्य नाही ते बापाच्या विरोधात फिर्यात देतात त्यांना काल मला चिंतामणी भेटला होता नाही सांगत तुम्हाला चिंतामणी मला भेटला होता तर त्यांच्या मुलांनी मला म्हणलं माझ्या मी त्याच्या विरोधात फिर्यात दिलो सगळं दिलो पण आज मला एवढं दुःख व्हावं लागलंय मी मुलं उलट चांगलं झालंय पुन्हा दाखवलं कोणात अखत होऊया लोकांच्या मुलीने पकडून उकडून मारलं पाहिजे असं चिंतामणी मला बोलला पण मला ह्या गोष्टीचं वाईट पडतंय की माझ्या नावामागं चिंतामणी म्हणून सपाटी देतो त्या पोरात वाक्य मला एवढं लागलं की त्या पोराच्या मनावर काय विद्यावत असतील सपाटी म्हणून त्यांचे जे काही पाहुणे लावलेत जी फिरतात आज जे सगळं ऐकल्यानंतर ज्या लोकांनी त्यांच्याशी नातं जोडलंय ज्या लोकांनी त्यांची बैठक झाली आहे त्या लोकांना काय त्रास होत असेल आता विचार करा आणि त्यांना सगळ्यांना आपण सांगा की आम्ही तुमचे पहिले ह्याच्या पुढे पाहू आम्ही तुमच्या सोबत राहणार आहे अशा पद्धतीनं हे शिक्षक असतील त्यांचे जे सपाटीच्या आहे त्यांच्या लोकांना ताकद देणं आपलं सगळ्यांचं काम